हात वर करून सांगा, तुम्हाला बॅलेटवरती मतदान पाहिजे आहे का?
तर भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत आज मारकडवाडीत गेले होते. माळशिरसचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तमराव जानकरांनी मारकडवाडीतल्या मतदानावर शंका उपस्थित केली आहे आणि बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्याची मागणी आयोगाकडे केली आणि त्याच विरोधात आंदोलन सुरू केलं. तर आज मारकडवाडीत महायुतीची सभा होती. सभेत बोलताना गोपीचंद पडळकर यांनी खालच्या भाषेत शरद पवारांवर टीका केली.
पहिल्यांदा आम्ही राजीनामा देणार. दे की तुझ्या लेकीचा, दे लेकीचा राजीनामा. चार पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लेक लाख दीड लाखांना निवडून आली आहे. दे तुझ्या त्या कर्जत जामखेडच्या नातबाचा अकराशे मतांनी निवडून आलाय. दे त्या जयंत पाटलाचा, परवा आला होता ना जयंत पाटील इथं, तोंडावरती साती आसरा घेऊन आला होता ना, दिसायला देखना राजबिंडा, तितकाच कपटी, तितकाच नीच, तितकाच जातीवादी. दे ना त्याचा राजीनामा. या तिघांचा राजीनामा द्या आणि हे ईव्हीएमचं आंदोलन सुरू करा. आणि राहुल गांधींनी त्यांनी स्वतःचा आणि त्याच्या बहिणीचा देऊ दे ना राजीनामा.
तर आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, सत्तेचा माज आलेल्या व्यक्तिमत्वाचं हे दर्शन आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष देऊन पवार साहेबांची माफी मागावी.
सत्तेचा माज आलेल्या व्यक्तिमत्वाचंच हे दर्शन आहे. त्यामुळे पवारसाहेबांसारख्या व्यक्तीवर या पद्धतीनं टीका करणं हे खऱ्या अर्थानं न शोभण्याचं काम आहे आणि म्हणून स्वतः मुख्यमंत्र्यांनीच याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि त्यांच्या जे आले होते त्यांचे लोक त्यांच्या वतीनं त्यांनी माफी मागावी.